मंदिर कुठलेही असो, मंदिर हे हिंदू समाजातील दैनंदिन जीवनातील सर्व पैलूंवर लक्ष केंद्रित करते. धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक. मंदिर ही एक अशी जागा आहे की जिथे आपण देवाच्या अगदी जवळ जाऊ शकतो. मनुष्य आणि परमात्मा ह्यांच्यातील सीमा मिटविण्यासाठी मंदिराची रचना करण्यात आली आहे. जशी देवाची ओळख मंदिरांमुळे आहे, तशीच सोनार समाजाची ओळख, ज्यांनी आपल्या सर्व अभंगात गर्वाने देवा तुझा मी सोनार तुझे नामाचा व्यवहार अशी केली आहे, ज्यांना भगवान शंकरांनी व विठ्ठलांनी साक्षात दर्शन दिले आहे, असे संत शिरोमणी नरहरी महाराज. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर, सहसंपादिका, ऋग्वेद सुवर्ण वार्ता, आपले आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. भाळी त्रिपुंड, माथी जटांचा भार, गळ्यामध्ये सर्पहार, सुंदर केली आरास, नरहरी राया व महादेवांचे रूप दिसे खास. सोबत नरहरी महाराजांचा व हरहर महादेवांचा गजर उल्हास. हे सर्व वातावरण पंढरपूर मधले किंवा एखाद्या महादेवाच्या मंदिरातले नसून मेहकर येथील संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिर येथील आहे. मेहकर येथील नरहरी महाराज मंदिर हे अत्यंत मनमोहक, देखणे व पवित्र आहे. मंदिराच्या आजूबाजूला सुंदर असे झाडे लावण्यात आले आहे. तसेच मंदिराची रंगरंगोटी सुद्धा अगदी आकर्षक अशी आहे. रात्रीच्या वेळी मंदिरावर केलेली आकर्षक विद्युत रोषणाई मनमोहित करते. या मंदिरात संत शिरोमणी नरहरी महाराज यांची सुंदर अशी मूर्ती आहे. मूर्तीच्या मागे विठ्ठलाची सुंदर अशी प्रतिमा आहे. जणू काही नरहरी महाराज विठ्ठलाच्या हृदयात सामावल्याचा भास होतो. मंदिरात सुंदर असे शिवलिंग सुद्धा स्थापित केलेले आहे. श्रावण मास आणि द्वादशीचे औचित्य साधून इथे सुंदर असा कार्यक्रम पार पडला. मनमोहक आरास, भक्तिमय वातावरण, जणू काही एखादे ज्योतिर्लिंगच मेहकर मधील नरहरी महाराज मंदिरात अवतरले की काय असे वाटत होते. आणि हो, मेहकर येथील मंदिरात श्रावण मासातच नव्हे तर दर एकादशीला भजन पूजन व आरती केली जाते, तर द्वादशीला त्याचे पारणे म्हणजेच भोजनरूपी प्रसादाचे आयोजन केले जाते.
या कार्यक्रमाचे एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमाला कोणालाही व्यक्तिगत आमंत्रण दिले जात नाही किंवा बोलावले जात नाही. समाज बांधवांनी तयार केलेला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, ज्या माध्यमातून फक्त एक मेसेज टाकला जातो व सर्व समाज बांधव, महिला वर्ग आपला कार्यक्रम समजून कार्यक्रमाला हजर होतात. महिला वर्ग सुद्धा दुपारपासूनच न बोलवता स्वयंपाक करायला मंदिरात येतात. अगदी शिस्तबद्धपणे भक्तिमय वातावरणात कार्यक्रमाचे नियोजन असते. सर्व समाज बांधव झटून व हाती येईल ते काम करून कार्यक्रम यशस्वी करतात. पुढील द्वादशीचा कार्यक्रम कोण घेणार आहे याचे सुद्धा नियोजन त्याच दिवशी करतात. या कार्यक्रमामुळे सर्व समाज बांधव दर पंधरा दिवसाला एकत्र येतात. खरंच खूप वाखाणण्याजोगा उपक्रम आहे हा. मंदिरात येणारा प्रत्येक समाज बांधव हा आपलाच कार्यक्रम आहे म्हणून तिथे काम करत असतो आणि म्हणूनच हा कार्यक्रम अगदी छान पार पडतो. मेहकरमध्ये होत असलेल्या या कार्यक्रमाची चर्चा आजूबाजूच्या गावांमध्ये व शहरांमध्ये होत आहे. आपण जर कधी मेहकरला गेलात तर संत नरहरी महाराज मंदिराला अवश्य भेट द्या. मेहकरमधील समाज बांधवांचे हे सामाजिक ऐक्याचे कार्य असेच निरंतर चालू राहू देत व सर्व समाज बांधव निरंतर एकत्र येऊन हेवे दावे विसरून अशीच नरहरी महाराजांची अखंड सेवा करत राहू देत, हीच नरहरी चरणी प्रार्थना. समाज बांधवांना मेहकर येथील मंदिर व मंदिरातून समाज ऐक्यासाठी होत असलेले हे कार्य आपणास कसे वाटले हे आम्हाला कमेंटमध्ये अवश्य लिहून पाठवा. धन्यवाद. जय नरहरी.
माझे सोनाराचे राजे, नरहरी माझे सोनाराचे राजे, नरहरी माझे सोनाराचे राजे, ये नरहरी माझे सोनाराचे राजे. विना मृदंग घेऊन हाती त्याने मिळविली विठ्ठल प्रीती. ज्यांना विठ्ठलांची वाटे भीती त्याने जोडली या भक्तीची नाती. नरहरी माझे सोनारांचे राजे, हे नरहरी माझे सोनारांचे राजे. कंबरपट्टा घडविला, राखिला राज्याचा मान. त्या शिवशंभूचे होते माझ्या नरहरीला वरदान. नरहरी माझे सोनारांचे राजे, नरहरी माझे सोनारांचे राजे. पंढरपुरात चमत्कार झाला, शिव विठ्ठल एकची जहाला. पुत्र अच्युत सोनाराच्या साऱ्या विश्वात गाजला. नरहरी माझे सोनारांचे राजे, नरहरी माझे सोनारांचे राजे. विठुरायाच्या कटेला प्राण नरहरीने त्यागला. दीन शेवाले स्मरितो यश दे समाज कार्याला. नरहरी माझे सोनाराचे राजे, या नरहरी माझे सोनाराचे राजे. नरहरी माझे सोनाराचे राजे, नरहरी माझे सोनाराचे राजे, नरहरी माझे सोनाराचे राजे, या नरहरी माझे सोनाराचे राजे.
नरहरी माझे सोनाराचे राजे, नरहरी माझे सोनाराचे राजे, नरहरी माझे सोनाराचे राजे, नरहरी माझे सोनाराचे.